नमस्कार मित्रांनो, आज रविवार आणि आपला दिवस नऊ वाजता उगवलेला आहे. आधीपासून ठरलेलं होतं की आज ताम्हिणी घाट जायचं आणि रोडट्रिप करायचं, ते पण बाईकने. उठल्या उठल्या असं वाटलं की बाहेर जाऊन थोडंसं हवामान खाता बघावं गॅलरीमध्ये जाऊन. वातावरण खूप चांगलं होतं आणि रिमझिम पाऊस पण पडत होता. हे बघून थोडंसं गेम खेळायचा विचार झाला, पण तुम्हाला दृश्य दाखवतो बाहेर कसं चालू आहे. बाहेरचा एवढं चांगलं वेदर बघून माझं गेमिंग खेळायचं मन झालं, तर मी रिमोट उचलला आणि Assassin's Creed Revolution game open केला. गेम खेळता खेळता मला बारा वाजले. मग त्याच्यानंतर काय, रिमोट ठेवला. जसं आपलं ठरलेलं होतं की ताम्हिणी घाट फिरायला जायचं, रिमोट ठेवून गाडीची चावी उचलली आणि ताम्हिणी घाट फिरायला निघालो. पावसाळ्यात ताम्हिणी घाट फिरायचं म्हणलं की पाऊस चोवीस तास राहणार, पण हे पाऊस आपल्या आनंदासमोर काहीच नाही. कितीही पाऊस पडू द्या, फिरण्यामध्ये आपण एक्सपर्ट. ताम्हिणी घाट म्हणलं की पाच पाच मिनिटामध्ये आपल्याला व्ह्यू पॉइंट दिसेल, जसं की सुंदर पाण्याचा प्रवाह असलेले नाले, हिरवेगार डोंगर आणि वॉटरफॉल. आता हे नाले बघा, इथं खूप सारे लोक थांबलेले आहेत, तर आपण पण गाडी साईडला लावू आणि बघू इथला दृश्य. पाण्याचा कंटिन्युअस प्रवाह आणि एवढं स्वच्छ पाणी बघून लोक आंघोळ करत आहे. हे दृश्य जरांगे पाटील साहेबांच्या व्ह्यूनुसार म्हटलं तर रस्ते, नाले, डोंगरान, हिरवेगार झाडे सगळं जे इधर. समोर तर मामा थांबलेत, फोटो का काढत आहे. लायसन पण आणलं नाही पावसामुळे. चला वाचलो फाईनने. तर मग चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथं स्टॉप करू. पावसामुळे जास्त काही शूट करता आलं नाही. काही माझं चुकलं असेल तर माफी असावी, कारण की हा माझा फर्स्ट व्लॉग आहे. इथून पुढे मी याच्याहून चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी आणेल आणि तुम्हाला भरपूर काही न्यू न्यू गोष्टी दाखवेल.